मराठा वॉरियर्सचा अनोखा सामाजिक उपक्रम, अनावश्यक खर्च टाळून जानकी वृद्धाश्रमास मदत. सैनिक टाकळी, तालुका शिरोळ येथील मराठा वॉरियर्स ग्रुप दरवर्षी शिवजयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतात. गेल्या अठरा वर्षापासूनची परंपरा जोपासत या ग्रुपने शिवजयंती निमित्ताने वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवित असतात. यावर्षी घोसरवाड येथील जानकी वृद्धाश्रमाला सर्व सदस्यांनी भेट देऊन आपापल्या परीने यथाशक्ती मदत करून जीवनावश्यक वस्तूचा पुरवठा केला. निराधार वृद्धांना थोडीफार मदत केल्याने वृद्ध भारावून गेले. मराठा वॉरियर्स ग्रुपने अनावश्यक खर्चाला फाटा देऊन सामाजिक बांधिलकी जपण्याचा एक नवा आदर्श घालून दिला आहे. त्यांच्या या समाजाभिमुख उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.